दहाव्या जागतिक योग दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या आरंभ या स्वमग्न मुलांसाठीच्या संस्थेतल्या पंचवीस विद्यार्थ्यांना दिल्लीतली भारतीय योग संस्था योगाभ्यासाचे धडे देणार आहे. भारतीय योग संस्थानचे डॉक्टर उत्तम काळवणे, गायत्री कुलकर्णी, विद्या ताकसांडे आणि संजय औरंगाबादकर या योग शिक्षकांनी आज या विद्यार्थ्यांना ताडासन, वज्रासन, प्राणायाम आणि हास्य योगाची प्रात्यक्षिकं दाखवत या विद्यार्थ्यांकडून योगासनं करून घेतली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या अशा प्रकारचा हा पहिलाच उपक्रम असून आणखी तीन ठिकाणी विशेष मुलांसाठी हा उपक्रम राबवणार असल्याचं डॉक्टर उत्तम काळवणे यांनी सांगितलं.
या वर्षाचा आमचा संकल्प आहे की दिव्यांग मुलांना योग शिकवायचा आणि आम्ही हे चार भागामध्ये यांचं परीक्षण करणार आहोत. पहिल्या तीन महिन्यामध्ये ह्या मुलांवर काय परिणाम झाला त्याच्या सर्व नोंदी घेणार आहोत. पुन्हा डॉक्टरांना बोलवून काही त्यांच्या बेसिक टेस्ट आम्ही घेणार आहेत आणि दर तीन महिन्याला योगाभ्यास, प्राणायाम आणि ध्यान केल्यामुळे यांच्यामध्ये काय काय बदल घडलेला आहेत त्याची आम्ही नोंद घेणार आहे.
आज आपण योगा केलेला आहे,
हम्म, योगा म्हणजे?
योग दिन केलेला आहे. आज खूप आसनं केले सर.
नाव सांग.
ताडासन, वज्रासन.